हॅलो, नमस्ते इयत्ता नववी. आज आपल्याला सांख्यिकी हा धडा पाहायचा आहे. सांख्यिकी मधील आपण शतमान स्तंभालेख पाहिलेला आहे. तर आता विभाजित स्तंभालेख कसा काढायचा तो मी फळ्यावर काढून देत आहे. माझ्याजवळ अल्लेख कागद नाहीये, अल्लेख पेपर नाहीये, तरी माझ्यातर्फे जितका समजावून देण्याचा प्रयत्न करते ते समजून घ्या बाळांनो. चला तर मग विभाजित स्तंभालेख बघा. खालील सारणीमध्ये काय सांगितलेलं आहे? खालील सारणीमध्ये खालील सारणीमध्ये भारतातील भारतातील पक्क्या रस्त्यांची भारतातील पक्क्या रस्त्यांची रस्त्यांची व कच्च्या रस्त्यांची व कच्च्या रस्त्यांची कच्च्या रस्त्यांची माहिती दिली आहे. त्यावरून विभाजित स्तंभालेख तयार करा. विभाजित स्तंभालेख तयार करा. बघा, हा विभाजित स्तंभालेख कसा तयार करायचा तो आता काय करायचं, त्यांनी तक्ता दिलेला आहे आपल्याला, वर्ष दिले आहेत, पक्के रस्ते, कच्चे रस्ते, वर्ष. हा प्रश्न चार्ट आहे. दोन हजार ते दोन हजार एक, नंतर दोन हजार एक ते दोन हजार दोन, त्यानंतर दोन हजार तीन ते दोन हजार चार, दोन हजार सात ते दोन हजार आठ असं दिलेलं आहे बाळांनो. पक्के रस्ते लक्ष किमी मध्ये पक्के रस्ते. आता इथं असं आखून घेऊ आपण.
पक्के रस्ते, पक्के रस्ते लक्ष किमी, लक्ष किलोमीटर मध्ये अंतर आहे याचं. आणि कच्चे रस्ते लक्ष किमी आणि कच्चे रस्ते हे पण अंतर कशात आहे, दोन्ही अंतर एकत्रच एकच एककामध्ये दिली तर ते आपल्याला आलेख काढता येतो, अन्यथा नाही बाळांनो. हे पण गोष्ट लक्षात असू द्या. जर का इथं दिलेली एकक वेगवेगळी असली तर आलेख एका आलेख पेपरवर काढता येत नाही. चौदा, दहा, पंधरा, अकरा, सतरा, तेरा, वीस आणि एकोणीस हा आपला झाला प्रश्न तक्ता बाळांनो. हा दिलेला आहे, हा प्रश्न तक्ता आहे. आता याचं आपण काय करू, उत्तर तक्त्यामध्ये रूपांतर करू. बघा कसं काय करायचं. तर दोन हजार ते दोन हजार एक मध्ये बघा पक्के रस्ते आणि कच्चे रस्ते हा आपल्याला विभाजित स्तंभालेख तयार करायचा आहे. कधीही आपल्याला विभाजित स्तंभालेख करायचा असू दे किंवा शतमान स्तंभालेख करायचा असू दे, दिलेली टोटल करावीच लागते बाळांनो. बघा लक्षात असू द्या गोष्टी. इथे एकूण लिहून घ्यायची, एकूण हे काय तयार झालं आपला उत्तर तक्ता. प्रश्न तक्त्यातच मी उत्तर तक्ता करत आहे बाळांनो. बघा आता एकूण ह्या दोन्हींची बेरीज चौदा आणि दहा किती होते, चोवीस. त्यानंतर पंधरा आणि अकरा किती होते, सव्वीस. सात आणि तीन दहा, एक दोन तीन तीस, इथं नऊ आणि दोन आणि एक तीन, एकोणचाळीस. अशी आपण टोटल मारून घेतली बाळांनो. बघा आता ही टोटल मारल्यानंतर काय होणार हे तुमच्या लक्षात असू द्या, मी एकूण करून घेतलेलं. आता याच्यानंतर तुम्हाला एक कॅल्क्युलेशन पार्ट देत आहे बाळांनो. इथं एकूण आहे ना, एकूण तो एक घेऊया आणि पक्के रस्ते हा एक कॅल्क्युलेशन पार्ट घेऊया. एकूण इथं आपल्या माहितीसाठी लिहून ठेवते. एकूण काय येणार, वरचं सगळं पुसलं तरी चालेल, तुम्हाला लक्षात आलंय. हा इथून प्रश्न तक्ता आहे, याच्यातच आपण काय तयार केला, उत्तर तक्ता तयार केलेला आहे. प्रश्न तुम्हाला कळालेला आहे. बघा.
आपल्याला पूर्ण फळ्याचा वापर करावा लागणार आहे. ह्याच्या काढ हे काढण्यासाठी, आलेख काढण्यासाठी इथं एकूण लिहून ठेवते बाजूला. एकूण चोवीस, सव्वीस, तीस आणि एकोणचाळीस. एक दोन तीन चार, चार करेक्ट. आणि आपण पक्के रस्ते घेऊया. पक्के रस्ते, पक्के रस्ते पहिल्यांदा चौदा, पंधरा, सतरा आणि वीस. कच्चे रस्ते बघा आता काय करायचं ते. हा आलेख काढण्यासाठी मी एक्स अक्ष वाय अक्ष आखणं गरजेचं आहे बाळांनो. पहिल्यांदा आपण एक्स अक्ष वाय अक्ष आखून घ्यायला पाहिजे. नंतर इथं फळ्यावर दाखवण्याचा प्रयत्न करते बाळांनो. हा वाय अक्ष, हा एक्स अक्ष आहे. बघा आता काय करावं लागेल. इथं झिरो, इथं पाच, दहा, पंधरा, त्यानंतर इथं वीस, इथं पंचवीस, इथं तीस, इथं पस्तीस आणि इथं काय करावं लागेल चाळीस, कारण तिथं आपलं एकोणचाळीस एकूण आहे ना. मग इथं झिरो, पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस आणि चाळीस. हा काय झाला वाय अक्ष, हा वाय अक्ष. इथं काय आहे एक्स डॅश, एक्स डॅश, इथं वाय डॅश, इथं एक्स अक्ष. इथं कोपऱ्यात काय येईल प्रमाण.
कोपऱ्यात प्रमाण लिहावं लागतं, त्याच्यासाठी एक मार्क राखून ठेवलेला असतो वाय अक्षावर. वाय अक्षावर प्रमाण कसं घेतलं? वाय अक्षावर तिथं पाच किलोमीटर बरोबर काय घेतलेलं आहे आपण इथं प्रमाण पाच, पाच किलोमीटर बरोबर पाच बरोबर एक सीएमई बरोबर पाच लाख, सॉरी एक सीएम बरोबर पाच लाख असं करूया. एक सीएम बरोबर पाच लाख. इथं दोन रखाणे आपण ठेवूया. बघा आता याच्यामध्ये दहा दहा रेषा असतात, माहिती आहे ना तुम्हाला? ही मधली रेषा मी दाखवलेली, याच्यामध्ये दहा रेषा येणार आहेत, मध्ये दहा पॉइंट्स असतात. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, अशा प्रकारे. बघा आपण जो एकूण टाकलेला आहे इथं एकूण आहे का चोवीस. पहिल्यांदा खाली लिहून घेऊया दोन हजार ते दोन हजार एक. आता इथं पण करून घेतलं पाहिजे परफेक्ट आपल्याला. दोन हजार ते दोन हजार एक किती आहेत? एक दोन तीन चार आहेत व्यवस्थित, कारण तुम्हाला तिथं दिलेलं असते त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. बघा आता हा घेऊया इथून इथपर्यंत, इथून इथपर्यंत, इथून इथपर्यंत, इथून इथपर्यंत. एक दोन तीन किती होते ते बघूया. दोन हजार ते दोन हजार एक, दोन हजार ते दोन हजार एक. त्यानंतर काय आहे? दोन हजार एक ते दोन हजार दोन, दोन हजार एक ते दोन हजार दोन. त्यानंतर दोन हजार तीन ते दोन हजार चार, दोन हजार तीन ते दोन हजार चार. त्यानंतर इथं दोन हजार सात ते दोन हजार आठ असं राहतील. बघा आता आपल्याला आलेख काढून घ्यायचा आहे. याच्यावरती बाळांनो एकूण काय दिलेलं आहे बघा. एकूण पहिल्यांदा काय दिलेलं आहे? चोवीस. मग याच्यावर चोवीस कसं स्थापन करायचं, कारण आपण प्रमाण पाच ने घेतलेलं आहे. तर तुम्हाला शॉर्टकट मध्ये सांगते बघा. ही घर आहेत, हे पहिलं घर, हे दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं, सातवं, आठवं. कळतच नाही, हा प्रॉब्लेम आहे. किती घर सोडायची, कुठं बिंदू स्थापन करायचा. तर इथं किती ने घेतले? पाच पासून घेतले. तर एकदम सोपं, चोवीस ला पाच न भागा बरं, चोवीस ला पाच न भागा, पाच एके पाच, इथं कडेला भागून घेऊया. पाच एके पाच, पाच चौक वीस, किती उरले? चार, पंचाठे चाळीस, सोडून देऊ. त्यानंतर किती आहे? सव्वीस. त्यानंतर सव्वीसच आहे ना टोटल आपली आलेली सव्वीस. त्यानंतर पाच न भागूया, पाच पाच पंचवीस, पंचवीस एक उरला, पाच दोन्ही दहा. त्यानंतर तीस, तीस तर याच्यावरती आहे त्यामुळे प्रश्न नाही तीस घ्यायचा. एकोणचाळीस, एकोणचाळीस पाच एके पाच, पाच सत्ते पस्तीस, पस्तीस म्हटल्यानंतर उरले चार, पंचाठे चाळीस. बघा आता काय करायचं ते बाळांनो. चोवीस म्हटल्यानंतर चार घर आणि आठ रेषा येतात. पहिल्यांदा चोवीस म्हणजे किती घर? चार घर. हे एक दोन तीन चार म्हणजे वीस. आणि त्याच्यानंतर किती घर? आठ. आता हे चोवीस इथपर्यंत, वीस पर्यंत किती घर झाली? चार आपली घर. कळाली ना चार घर कशी केली आपण? कशी केली? हे पहिलं घर, हे दुसरं घर, तिसरं घर, चौथं घर, आणि त्याच्या पुढं पॉइंट नंतर किती आहे? आठ. तर आठ रेषा मोजायच्या, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. इथे येतात आठ. मग इथं आठ, हे जोडून घ्यायचे एकूण. त्यानंतर किती आहे? सव्वीस. पाच घर आणि दोन रेषा, पाच घर म्हणजे पंचवीस येते. त्याच्यानंतर या दोन रेषा येत्या वरती, म्हणजे इथे येणार जवळ जवळ, इथे येते. मग पाच घर, पाच घर आणि किती रेषा आहेत? वरती दोन रेषा आहेत, म्हणजे दोन रेषाचं एक घर मानलं जातं, पण ते कॅल्क्युलेशन केलं तर तुम्हाला पटकन कळेल. हे एक दोन तीन चार पाच घर म्हणजे पंचवीस जवळ येतात आणि त्याच्या वरती दोन रेषा, म्हणजे तुम्हाला पटकन समजून जाते बाळांनो. त्यानंतर तीस आहे, तीस तर याच्यावरतीच आहे, आहे ना तीस इथं, इथं तीस येणार, मग इथं तीस टाकून घ्यायचं.
त्यानंतर किती आहे? एकोणचाळीस. एकोणचाळीस म्हणजे किती? सात घर आणि आठ रेषा. सात घर, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात घर. त्याच्यावरती किती रेषा? आठ रेषा. आठ रेषा म्हणजे इथं येतात जवळजवळ. कारण तुमच्या आलेख पेपरवरती आडव्या रेषा असतात बाळांनो, त्यामुळे तुम्हाला एवढं टेन्शन घेण्याचं कारण नाही. आलेख पेपरवरती आडव्या तिथं रेषा दिलेल्या असतातच, त्यामुळे फक्त मोजून तिथे लिहायचे आहेत बाळांनो. झाले का? किती सोपं आहे बघा. त्यानंतर आपल्याला हा विभाजित काढायचा आहे, हे एकूण टाकलं. आता हे एकूण टाकलं तर त्याच्यावरती पक्के रस्ते किंवा कच्चे रस्ते या दोन्ही पैकी एक अंतर टाकायचं असते. कच्चे रस्ते करूया, आहे पक्के रस्ते करूया, म्हणजे किती रेषेवरती माप टाकलं पाहिजे यासाठी पाच न पुन्हा भागायचं. पाच न का भागतोय आणि एकदा लक्षात घ्या, तिथं पाच घेतले अंतर म्हणून बाळांनो. दोन घेतला दोन नी, दहा वीस तीस घेतलं तर काय प्रश्नच येत नाही. बघा दहा नंतर चार चौदा, पण आले की तर खूप लहान होईल म्हणून इथं अंतर पाच सेमी घेतलेलं आहे. एक सीएम बरोबर पाच लाख असं घेतलेलं आहे. इथं पाच एके पाच, पाच दुनी दहा, चार पंचा अठ्ठेचाळीस, म्हणजे दोन घर आणि किती झाल्या? दोन घर आणि आठ रेषा. इथं ही दोन घरं झाली दहा जवळ, आणि याच्यावरती किती रेषा? त्या मोजून तुमच्या जवळ असते तर आठ रेषा. त्यानंतर किती आहे आपलं? सव्वीस. सव्वीस नाही, किती? पंधरा. इथं पंधराच तर घर आहे, प्रश्नच नाही. बघा इथं पंधरा आहे, इथं बरोबर पंधरा मांडू, पंधरा वरती खूण करून घ्यायची. त्यानंतर बघा किती आहे? सतरा. त्यानंतर किती आहे? सतरा. सतरा म्हणजे कसं करायचं? सतराला पाच एके पाच, पाच त्रिक पंधरा, पंधरा आणि सतरा दोन, पाच चौक वीस, तीन घर आणि चार रेषा, एक घर दोन घर तीन घर, आणि वरती किती रेषा? चार रेषा. चार रेषा म्हणजे इथं एक, एक दोन तीन चार, इथं कुठेतरी इथं चार रेषा येतील तुमच्या. त्यानंतर काय आहे? सतरा नंतर वीस, वीस तर याच्यामध्ये दिलेलाच आहे, प्रश्नच नाही. इथं वीस आहे. किती सोपा आहे बघा हा विभाजित स्तंभालेख बाळांनो. हे अंतर दिलंय, याला भागून तुम्ही कितीवर काढायचं, मग याला काय करू शकता तुम्ही, अशा तिरप्या मा-, रेषा मारून कव्हर करू शकता.
तिरप्या रेषा मारायच्या आणि हे कव्हर करून टाकायचं. हे कसले रस्ते? वरचे राहिलेले कच्चे रस्ते झाले. हे खाली आपण रंगवलेले काय झाले? हे पक्के रस्ते झाले. हे सगळं पेन्सिलनं करायचं आहे. आलेख पेपर पेनाचा अजिबात उपयोग करायचा नाही बाळांनो. आलेख कागदावरती सगळा पेन्सिलचा उपयोग करायचा. प्रमाण सुद्धा पेन्सिलनीच लिहायचं. तुम्ही इथं कोणती पण डिझाईन करू शकता, प्रश्न नाही. कोणत्याही डिझाईन मध्ये हे खालचं काढू शकता. आता इथं प्रमाणामध्ये काय येणार, कारण आपल्याला सहज इथे चार मार्क्स मिळून जा, चार मार्क्स आपल्याला याचे मिळून जाणार आहेत बाळांनो. एवढं काढलं की आपल्याला चार मार्क्स मिळतील ना, एकदम सोपं आहे. मग हे रंगवलेले कसले रस्ते आहेत आपले? पक्के. मग इथं जसं काढले तसं करायचं. हे कसले? पक्के रस्ते, कारण हे आपण केलेलं कच्चं आहे, पुसून काढू. आणि हा रिकामा भाग काय आहे? कच्चे रस्ते. याप्रमाणे बाळांनो आपला विभाजित स्तंभालेख हा पूर्ण झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही स्तंभालेख काढण्याचा प्रॅक्टिस करा. Thank you विद्यार्थ्यांनो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.